प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला वार्डातला हक्काचा माणूस हवा असतो. खरे बाबा विशाल, त्या तिकडे पाईपलाईन तुटली आहे. अरे जयंत, आमच्याकडचे लाईट गेलं रे, चार दिवस झाले का लाईटच बसवले नाही, काय म्हणतं बल्ब बसवले नाही. हे कुणाला सांगायचे आहे? तर नगरसेवकाचे काम आहे. आणि आपल्या नगरसेवकांसाठी जे उमेदवार या ठिकाणी बघाय, जयंत आहे, विशाल आहे किंवा वरच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहे, हे तुमच्या हाकेला ओ देणार आहे. तुम्ही फोन केला की यस आलो आताच. माणसं कोण हवे असतात आपल्याला? तुम्ही फोन करून पहा बरं आपल्या आमदारांना, उचलता का, लागतो का? पण विशालला आणि याला जयंताला फोन करून पहा बरं तुम्ही, लगेच उचलता. सांगा काय काम. काम करणारा कार्यकर्ता पाहिजे, आमच्या हाकेला ओ देणारा कार्यकर्ता पाहिजे. आणि हे कार्यकर्ताच काम करू शकतात. तळागाळामध्ये राहणारे माणसं हे अधिक जोरानं जोमानं कामं करू शकतात. हाय फाय माणसांनी कामं करणार, हे आपल्या गल्लीतले आपल्या घरातले राहणारे माणसं काम करू शकतात. म्हणून ही निवडणूक जी आहे ते आपल्या सर्वांच्या जवळचे, घराजवळची निवडणूक आहे. आणि आपल्याला उमेदवार इतकं चांगलं दिलेलं आहे. आणि वर आपला जयंत आणि वरच्या याला गायत्री भंगाळे या तिघांना मत द्यायचं, देऊन विजय करायचा आहे. आणि असं म्हटलं की हम बदलेंगे युग, काय म्हणतात, जग बदलेगा, युग बदलेगा. तसं या शहरामध्ये आपल्याला वातावरण बदलवायचं आहे. आपल्याला शहराच्या वातावरणामध्ये चांगले माणसं देऊन तुमच्या सोयीसुविधांना अधिक गती द्यायची, विकास द्यायचा आहे. यासाठी आपल्या आपल्या जवळचे माणसं आहे, हक्का.